विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर घाटनांद्रे तालुका कवठे महांकाळ हद्दीत रविवारी दुपारी कर्नाटक आगाराच्या बसला भीषण अपघात झाला. महामार्गावरून डांबर वाहतूक करणाऱ्या कंटेनरला धडकून बस रस्त्यालगत असलेल्या मोरी पुलावरून खाली कोसळली. या दुर्घटनेत सांगोला, कराड व कर्नाटकातील असे मिळून एकूण 25 प्रवासी जखमी झाले असून बस चालक गंभीर जखमी झालाय. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाची बस उदगीर येथून विजापूर, जत, विटा, कराड, सातारा मार्गे प्रवास करत होती. रविवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास बस घाटनांद्रे हद्दीत आली असता भिव घाटावरून घाटनांद्रेकडे डांबर वाहतूक करणारा कंटेनर आणि बसची जोरदार धडक झाली. धडकेनंतर बसचा ताबा सुटून बस डाव्या बाजूला असलेल्या मोरी पुलावरून खाली कोसळत विजेच्या खांबाला जाऊन धडकली. अपघात इतका भीषण होता की बसमधील प्रवासी एकमेकांवर आदळले. बस चालक गंभीर जखमी झाला. अनेक प्रवाशांना हात, पाय, डोके आणि अंगावर गंभीर दुखापत झाल्या. प्रवाशांना तातडीने विटा, सांगोला तसेच आसपासच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींमध्ये संगीता उत्तम पवार वय वर्ष 40, कावेरी अनंत वाघमारे तालुका सांगोला, रमजान वालीकर वय वर्ष 60 कर्नाटक, आलिया बागवान वय वर्ष 13, साबीर बागवान वय वर्ष 40 कराड, दुर्गाप्रसाद प्रधान वय वर्ष 30 झारखंड, देवकी कोळी, शंकर दडमणी, महेश माळी, मल्लप्पा कोळी, रंजना आकाश कांबळे वय वर्ष 25 विजापूर, तेजस्वी ओमकार कांबळे सांबरा कर्नाटक, निर्मला मुकेश कांबळे, जहांगीर सिकंदर मकानदार विजापूर यांचा समावेश आहे. जखमींपैकी बहुतांश प्रवासी कर्नाटकमधील आहेत.